नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री भक्तविजय कथासार अध्याय 49. या विठ्ठल चरणांनीच माझा घात केला. श्री गणेशाय नमः. कीर्तनामध्ये एका गृहस्थाचा मृत पुत्र जिवंत झाल्यामुळे लोक तुकाराम महाराजांचा सन्मान करू लागले. त्यामुळे उपाधी टाळण्यासाठी ते अरण्यात जाऊन एकांतात ईशचिंतन करू लागले. ते दिवसा बल्लाळाच्या वनात जात व रात्री गावात येऊन हरिकीर्तन करत. एकदा 2 महिने झाले तरी ते घरी गेले नाहीत. म्हणून त्यांच्या पत्नी घरोघरी जाऊन माझे पती तुम्हाला भेटले तर गृहस्थ धर्माच्या 4 गोष्टी त्यांना सांगून त्यांचे मन वळवा अशी लोकांना विनंती करू लागल्या. त्यानंतर एके दिवशी त्या पाणी आणण्यासाठी गेल्या असताना त्यांनी तुकारामांना देवळात जाताना पाहिले. तेव्हा त्यांना रस्त्यात गाठून त्या म्हणाल्या, हे तुम्ही काय चालवले आहे? तुम्हाला कीर्तनात निर्लज्जपणे नाचता येते, पण घराकडे लक्ष देता येत नाही. मी घरी तळमळते, रडत बसते, याचे तुम्हाला काहीच कसे वाटत नाही? मग आमची काळजी कोण घेणार? यावर तुकाराम म्हणाले, तुमच्या आईवडिलांनी मला पाहून तुमचे माझ्याशी लग्न लावलेले नाही, मग मी तुम्हाला अन्न वस्त्र का पुरवू? तुकारामांच्या पत्नी म्हणाल्या, तुम्हाला पाहून लग्न लावलेले नाही, मग त्यांनी कोणाला पाहून मला तुमच्या घरात दिली? तुकाराम म्हणाले, कोणाला म्हणजे? माझ्या आई वडिलांना. पत्नी म्हणाल्या, पण ते तर केव्हाच मेले, त्यांना आता मी कुठे शोधू? तुकाराम म्हणाले, अहो, मी त्यांच्याबद्दल बोलत नाही, पांडुरंग व रुक्मिणी यांच्याबद्दल बोलतो आहे. तेच माझे आईबाप आहेत, ते अक्षय आहेत, त्यांना मरण नाही. तुम्ही त्यांचे स्मरण करा, त्यांच्यावर भरवसा ठेवा, तेच तुम्हाला अन्न वस्त्र पुरवतील. पत्नी म्हणाल्या, मला तुमचे सगळे म्हणणे मान्य आहे, पण आधी तुम्ही घरी चला आणि तेथे राहूनच हरिभजन करा. यावर तुकाराम म्हणाले, तुम्ही मला तसे वचन देत असाल तरच मी घरी येतो. त्यांच्या पत्नींनी तसे वचन दिले आणि तुकाराम महाराजांना घरी नेले.
त्यावेळी तुकारामांनी 4 दिवसांचे वैराग्य दाखवून आपली प्रतिष्ठा वाढवली आणि पुन्हा प्रपंचात पडले असे म्हणून लोकांनी त्यांची निंदा केली. परंतु तुकारामांनी याचा खेद मानला नाही. एकदा एकादशीच्या दिवशी तुळशी वृंदावनापाशी बसून त्यांनी आपल्या पत्नींना उपदेश केला. ते वैराग्यपर 11 अभंग प्रसिद्ध आहेत. त्या अभंगातून त्यांनी नश्वर गोष्टींची आसक्ती व प्रपंचाचे जोखड यांचा त्याग करून दृढ परमार्थ साधावा यासाठी आपल्या पत्नींना अनेक प्रकारे समजावले व दुसऱ्या दिवशी विप्रांना बोलावून आपले घर लुटवा असे सांगितले. तो उपदेश ऐकून त्यांचे चित्त द्रवले. त्यांनी रात्रभर जागरण केले. मग भल्या सकाळी नदीवरून आल्यावर ब्राह्मणांना पाचारण केले आणि त्यांच्या हातून संकल्पपूर्वक आपले घर लुटवले. विप्रांनी त्यांच्या घरातील सर्व चीज वस्तू नेल्यावर तेथे एक जटाधारी संन्यासी आला व तुकारामांच्या घरातून नेण्यासारखे काहीही उरलेले नाही हे पाहून त्याने चुलीतील राख आपल्या अंगाला फासली आणि तो निघून गेला. त्या समयी समुद्रमंथन झाले आणि शिवजींच्या वाट्याला केवळ हलाहलच आले असे म्हणून लोक त्या संन्याशाला हसू लागले. त्यानंतर घरात अन्नाचा कणही नाही. आता दुपारी मुले भुकेने व्याकुळ होतील तेव्हा त्यांना काय खाऊ घालावे या विचाराने तुकारामांच्या पत्नी चिंतातूर झाल्या. परंतु तुकाराम मात्र शांत होते. काही वेळाने ते बाहेर जाण्यासाठी निघाले. तेव्हा रुक्मिणींनी त्यांचे सत्व पाहायचे ठरवले. त्या गरीब स्त्रीचे रूप घेऊन त्यांच्यापाशी गेल्या व म्हणाल्या, मी तुमच्या घरची राबती सेविका आहे. तुम्ही आपले घर ब्राह्मणांकरवी लुटवले हे ऐकून मी आली आहे. तरी काही उरले असल्यास मला द्या. तेव्हा तुकारामांनी परसामध्ये वाळत घातलेले आपल्या पत्नींचे लुगडेच तिला देऊन टाकले. हे वृत्त कळताच तुकारामांच्या पत्नी संतापल्या. स्वतःच्या नशिबाला बोल लावत त्या रडत रडत आपले गाऱ्हाणे शेजारणींना सांगू लागल्या.
त्या म्हणाल्या, 2 महिने गावात असूनही हे घरी आले नव्हते, म्हणून लोक उलटसुलट चर्चा करीत होते. तेव्हा मी कशीबशी यांची समजूत घालून यांना घरी घेऊन आले. तर यांनी नानाविध दृष्टांत देऊन मलाच मोहित केले. मला म्हणाले, विठ्ठल रखुमाई हे आपले मायबाप आहेत, त्यांचे पाय आठवत जा, तेच तुम्हाला सांभाळतील, तेच अन्नवस्त्रही देतील. म्हणून यांच्या बोलण्यावर विसंबून मी माझे सारे घर लुटवले. तर त्यानेही यांचे समाधान झाले नाही. त्यांनी माझे परसात वाळत घातलेले लुगडेही एका अंत्यज बाईला देऊन टाकले. मी मोलमजुरी करून मुलाबाळांना पोसत होते, तेच बरोबर होते. आता कुठून दुर्बुद्धी झाली आणि मी यांना घरी घेऊन आले असे मला वाटू लागले आहे. आता मी काय करावे, कुठे जावे, मुलाबाळांना काय खाऊ घालावे? विठ्ठलांचे पाय आठवताच ते अन्नवस्त्र देतात, म्हणून मी 2-3दा त्या विठ्ठलांचे स्मरणही केले, पण उपयोग झाला नाही. त्या पायांनीच माझा घात केला आहे. त्यांच्यामुळेच माझ्या संसाराची ही दुर्दशा झाली आहे. म्हणून मी आता देवळात जाऊन त्या पांडुरंगांचे पायच दगडाने फोडून टाकते. त्यानंतर तुकारामांच्या संतप्त पत्नी डोक्यावर दगड घेऊन तरातरा देवळाकडे निघाल्या. ते कळताच पांडुरंग थरथर कापू लागले. ते पाहून रुक्मिणींनी आश्चर्याने विचारले, स्वामी, काय झाले? त्यांनी सर्व वृत्त सांगितले आणि म्हणाले, आता तुम्हीच काहीतरी उपाय करा. रुक्मिणी म्हणाल्या, तुम्ही थोडा वेळ येथून अन्यत्र जा, त्या येऊन गेल्या की परत या. यावर पांडुरंग म्हणाले, अहो, मी भक्तांच्या अधीन असल्यामुळे येथून गेलो तर तुकारामांना वाईट वाटेल. माझी मूर्ती त्यांना दिसली नाही तर ते प्राणत्यागच करतील. इकडे तुकारामांनी आपल्या पत्नींना पाहिले. त्यांनी त्यांना वाटेतच थांबवले. ते म्हणाले, तुम्ही दगड घेऊन कुठे जात आहात? त्या समयी त्यांनी आपला हेतू सांगताच तुकारामांच्या डोळ्यात पाणी आले.
ते आपल्या पत्नींची समजूत घालत त्यांच्या मागोमाग निघाले. तुम्हाला क्रोध आवरत नसेल तर तो दगड माझ्या डोक्यात घाला, असे आपल्या पत्नीला म्हणू लागले. ते जाणून तिकडे थरथर कापणारे विठ्ठल स्थिर झाले. तेव्हा रुक्मिणी म्हणाल्या, स्वामी, काय हो, आता तुमचे भय कुठे गेले? यावर पांडुरंग म्हणाले, आता मला तुकारामांची चिंता लागून राहिली आहे. त्यांच्या पत्नींनी तो दगड त्यांच्या डोक्यात घातला नाही म्हणजे मिळवले. तुकारामांच्या काळजीने मी माझे भय विसरलो आहे. रुक्मिणी म्हणाल्या, नाथ, तुमची कृपा असताना भक्तांना भीती नाही. आता काय करायचे ते मी पाहते. त्यानंतर थोड्याच वेळात तुकारामांच्या पत्नी संतापाने थरथरत मंदिरात प्रवेशल्या. तोच रुक्मिणींनी पटकन दार लावून घेतले. त्यामुळे ते बाहेरच राहिले. पांडुरंग आपल्यावर रुसले असावेत असा विचार करून तुकाराम घरी परतले. अशा प्रकारे रुक्मिणींनी मोठ्या युक्तीने तुकारामांवर होणारा आघात वाचवला. इकडे गाभारात आलेल्या तुकारामांच्या पत्नी देवांच्या पायावर दगड मारणार तोच रुक्मिणी त्यांना म्हणाल्या, माझ्या नाथांनी तुमचा काय अपराध केला आहे तो तरी मला सांगा. तेव्हा त्यांनी देवींना तुकाराम महाराज पांडुरंगांच्या चरणी लागल्यामुळे त्यांच्या संसाराची झालेली दुर्दशा सांगितली. तेव्हा रुक्मिणी देवींनी त्यांना, तुम्ही काळजी करू नका, यापुढे तुमच्या संसारात ज्याची उणीव भासेल त्या सर्व गोष्टी मी तुम्हाला देईन, असा शब्द दिला. त्यांना साडी, चोळी व मूठभर होनही दिले. त्यामुळे तुकारामांच्या पत्नींचे समाधान झाले. त्यांनी तो दगड टाकून दिला. साडी चोळी नेसल्या आणि रुक्मिणींना वंदन करून आनंदाने त्या घरी परतल्या. अध्याय 49वा समाप्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.